एवढी गुरमी एवढी मस्ती ह्याची खासियत आहे एक टर्न लोक त्याला निवडून देतात पुढच्या वेळेस कारण का हीच मस्ती हीच गुरमी घराणेशाहीचा आरोप आमच्यावर करतो हा घराणेशाहीचा त्या पक्षानं त्यांचा मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलाला कॅबिनेट मंत्री केलं ते घराणेशाही चालते तिथं लांब जाऊ दे आबा तुम्ही मला सांगा तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना ही निवडणूक दोन हजार आठ मध्ये मुळे आम्ही पराभूत झालो आपण पराभूत झालो दोन हजार आठ मध्ये आबा मला तुम्ही सांगा तेरणा कारखान्याचं सा चेअरमन कोणाला केलं कोणाला डीसीसी बँकेच्या निवडणुकीच्या वेळेस याला कोण सुचलं मामा आई या जिल्ह्यातील इलेक्ट्रिकलचे काम असू दे, दे रस्त्यांचे गुत्तेदारी असू दे हप्ते वसुली असू दे हे सगळे या माणसाचे घरचे करतात सगळे याचे नातेवाईक करतात ही घरा निषायचा चालते